नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज असे एक भन्नाट ऑफर आपण तुमच्यासाठी घेऊन आलो. मित्रांनो बघा, हा इंजेक्टर आहे पोर्टेबल बॅटरी स्प्रेअर. मित्रांनो बघा, हा इंजेक्टर तुम्हाला सांगतो 328 फूट या बाजूला आणि 328 फूट या बाजूला तुमची फवारणी करणारा हा इंजेक्टर. मित्रांनो, पाठीवरचा पंप घेण्याची बिलकुल गरज नाही मित्रांनो. कारण का ऐका की तुम्हाला सांगतो की ही जी आपण पाईप जी बनवली नाही मित्रांनो, ही एकच नंबर अशी नॉन कशी खराब होत नाही. बघा या ठिकाणी मी तुम्हाला पिरगळून दाखवतो. हो का, बघा किती पिरगळ याला. हो का बघा मित्रांनो, एवढी पिरगळून सुद्धा हाय अशी पाईप करून दाखवतो तुम्हाला आणि कुठलंही त्याला तुटणार नाही, फुटणार नाही अशी पाईप मित्रांनो तयार झालेली आहे. कुठेही याला लिकेज नाही, काय नाही. आणि ह्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर मित्रांनो, अशी भन्नाट ऑफर घेऊन आलेलो आहे की हा इंजेक्टर जे आहे मित्रांनो, हा इंजेक्टर ही तुम्हाला 328 फूट पाईप. त्यानंतर हा जो गन आहे मित्रांनो, हा गन आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत. हा तुम्ही बघितला असेल तर अशा पद्धतीचा हा गन आहे. 1 2 3 4 नोजल असणारा आणि कमी पाणी लागणारा असा हा नोजल. त्यानंतर हा स्प्रेइंग गन गाड्या वगैरे धुण्यासाठी ही फुटबॉल पाईप. त्यानंतर मित्रांनो चार्जर आहे, कनेक्टर आहे, इथं जोडायचा असतो हा कनेक्टर. बघा ही असे मोठ आहेत. त्यानंतर हे सर्व निप्पल आहेत. आणि मित्रांनो सांगतो तुम्हाला, एक LED bulb पहिल्या 10 कस्टमरसाठी आपण हा LED bulb सुद्धा देत आहोत. आणि ह्याचा स्प्रे कसा चालतो, काय चालतो हे पण आपण आता इथं बादली घेतलेली आहे पाण्याची. बघा, तर या ठिकाणी ही बादली पाण्याची घेतलेली आहे, तर आपण तुम्हाला फवारून दाखवणार आहे. तर ह्याची किंमत पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, शेवटी पूर्ण सेटची किंमत सांगणार आहे. घरपोच सुद्धा तुम्ही मागवू शकता पूर्ण पैसे भरल्यानंतर. तर अशा पद्धतीचा पोर्टेबल बॅटरी स्प्रेअर आणि हाय क्वालिटीचा बॅटरी स्प्रेअर ही मार्केटमध्ये तुम्हाला सेम दिसतात, परंतु त्याचा प्रेशर कमी असतो. आणि हा बॅटरी पंप 328 फूट तुम्हाला फवारणी करू शकतो, पाठीवरचा पंप घेण्याची कुठलीही आवश्यकता नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.
आपण डेमो पाहणार आहोत की आता ही बघा पाईप आपण अशी हातरली, जवळजवळ 328 फूट पाईप आहे. आता ही पाईप आपली हातरून झालेली आहे. मी तुम्हाला शेवटच्या टोकापर्यंत परत नेणार आहे. आता या ठिकाणी हे सर्व निप्पल वगैरे बसवून झालेलं आहे, हे सगळं आवळलेलं आहे. अशा पद्धतीनं पुन्हा एकदा आपण फुल टाईट करून घ्यायचं आहे. हे टाईट झाल्यानंतर आता बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांनी एअर कसा काढायचा हे जी माहिती नसते, तर मी तुम्हाला या ठिकाणी एअर काढून दाखवणार आहे. बघा आता हे मशीन कमी आवाज म्हणजे असं मोटरचा जास्त आवाज येत नाही. तर आपल्याकडे एक बाटली पाण्यानं भरून घ्यायची आहे. बघा ही पाण्यानं बाटली भरून घेतली आणि ही इनलेट आहे या ठिकाणी, म्हणजे येणारं पाणी फुटवाल तिथं बसतो, या ठिकाणी फुटवाल बसतो. मशीन चालूच्या कंडिशनमध्ये ठेवायची आहे. या ठिकाणी फुटवाल बसतो, या ठिकाणी ही बाटली अशी लावायची आहे. बघा बघा मित्रांनो, इथं बघा, बघा अशी बाटली लावली. मशीन चालूच ठेवायचं आहे आणि जोरात बाटली प्रेस करायची बघा. एकदा दोनदा अशी प्रेस करत राहायचं आहे. ह्याच्यामुळं काय होतं की आतमध्ये मोटरमध्ये पाणी जातं आणि मग मोटर एअर निघतो मित्रांनो. हो का, आता खऱ्या अर्थानं ह्याचा एअर निघलेला आहे. बघा, हो बघा, पाणी आलं का बघा. तर हे जोरात अशी बाटली प्रेस करायची. ही बाटली अशी धरल्यानंतर अशी जोरात दाबायची की जेणेकरून त्या बाटलीतलं प्रेशरनं पाणी नसेल तर तुमच्याकडं टाकी असेल, टाकीतली चावी नाही तर जरी बसवलं तरी सुद्धा चालेल. परंतु दुसरी गोष्ट, बॅटरी पंप जरी असेल तर तो सुद्धा इथं तुम्ही बसवला आणि मशीन मात्र चालूच ठेवायची आहे एअर काढण्यासाठी. ह्याचा एअर पूर्ण निघलेला आहे. आता कसं जोडायचं ते तुम्हाला मी दाखवतो. बघा या ठिकाणी हे असं पहिल्यांदा सोपी पद्धत आहे जोडायची. आता हे जोडून घेतलेलं आहे मी. बघा हे जोडलं, हे फुटवाल आहे, ही फुटवाल ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा असं आतमध्ये फुटवाल आतमध्ये टाकलेला आहे. जर समजा फुटवाल तुमचा आत बुडत नसेल तर ह्याला एखादं दगड वगैरे असा बांधून तुम्ही हे आतमध्ये टाकू शकता. याची पण काळजी घ्या, कारण फुटवाल जेवढा तुम्ही खाली असेल तेवढं चांगलं. आता बघा आपण चालू करतोय मशीन.
पाणी वाढायला हे चालू केलेलं आहे, आता बंद केलं आपण. आता आपली पाईप जोडायची आपल्याला. तर आपण सर्वप्रथम ही पाईप घेऊया. तर ही पाईप आहे, तर ही 328 फूट पाईप लाईट वेट आहे, सहजगत्या. मित्र बरेच तुम्ही कॉमेंट करता की किती जण वाढावं लागेल, फक्त एका माणसाला ही वाढता येते. अशी ही पाईप आहे बघा, या ठिकाणी इथं फक्त अशी घुसवायची, ही असं घुसवून वाढायचे प्रेस करून, म्हणजे हलत नाही. आता बघा आपण या ठिकाणी मशीन चालू करूया. आता चालू केलेलं. आता आपण हे दोन गण आहेत, हे दोन्ही गण आपण शेवटच्या टोकाला घेऊन जाणार आहोत आणि हे चालू कसे करायचे ह्याची पण माहिती आपण तुम्हाला तिथे देणार आहे आणि त्याचे प्रेशर पण तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण ही सर्वप्रथम ही पाईप दाखवा. ही पाईप अशी ह्या पद्धतीने आहे बघा, अशी पाईप दाखवून या कुठनं पाईप आली. मित्रांनो बघा, अशा पद्धतीने एवढा प्रेशर चालतोय, तुम्ही बघू शकता. तर ही 328 फूट पाईप आहे. जर समजा आपल्याला मशीन बंद करायचं असलं तर इथं फक्त बंद करायचं, जाग्याला मशीन बंद होते. मित्रांनो तुम्ही जाऊन बघू शकता. लावतो.
तर मित्रांनो बघा, इथं आपण चालू केलं का तिकडं मशीन चालू होती, तेव्हा मशीन चालू झाली. आणि इथं बंद केलं की ऑटोमॅटिक कट अशी मशीन होती, ऑटोमॅटिक कटअप आहे. आपल्याला आता हे निप्पल वगैरे जोडायचं आहे म्हणून इथं बंद केलंय. आणि या ठिकाणी आपण निप्पल जोडून घेतलेला आहे आणि असा गन. तर मित्रांनो ह्याला टेफ्लॉन टेपची गरज आहे, तर आपण टेफ्लॉन टेप लावून घेऊया, कारण टेफ्लॉन टेप जर लावल्याशिवाय आपल्याला हे जे मशीन आहे ही गळती थांबवण्यासाठी फार गरजेची गोष्ट म्हणजे टेफ्लॉन टेप. बरेच शेतकरी बांधवांना टेफ्लॉन टेप आम्ही जरी नाही देऊ शकलो तरी तुम्ही घ्यायचा मार्केटमधून आणि हे लावून घ्यायचा. भरपूर टेफ्लॉन टेप लावायचा की जेणेकरून गळती अजिबात झाली नाही पाहिजे. बघा अशा पद्धतीनं भरपूर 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 असा टेफ्लॉन टेप लावून घेतलेला आहे मी. आता ही जी लाल मूठ आहे तर ही लाल मुठीला पहिल्यांदा ही बुश आपण या ठिकाणी बसवून घ्यायचं आहे. बंद कर. अशा पद्धतीनं हे फवारणी चालू झालेली आहे. आणि हे जे नोझल आहे तो वेगळ्या प्रकारचा 4 ह्याचा पण कमी पाणी चालणारा हा जो नोझल या ठिकाणी आणलेला आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला 300 फुटावरची कशी फवारणी होती तर ही तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा एवढी प्रेशरची फवारणी होती मित्रांनो. तर त्याच पद्धतीनं हा गन सुद्धा तुम्ही जोडू शकता, हा गन सुद्धा तुम्ही जोडू शकता. तर गन कुठं जोडायचा आहे त्याची पण माहिती मी तुम्हाला सांगतो की ही जी लाल मोठ आहे त्याच्या वरच्या बाजूला इथं गन जोडायचं आहे. तर आता आपण हे काढूया. हे बंद करायला फक्त इथं दुमडलं का बंद होतं.
बंद कर. लाल मुठीच्या पुढच्या बाजूला हे जोडायचं आहे आणि ही जी टेफ्लॉन टेप आपण ह्या लाल मुठीला जोडलेला आहे, तर इथं थोडेसे काय आहे की लाल मुठी आणि हे बुश ह्याच्यामध्ये थोडंसं काय म्हणतो आपण त्याला गॅप असल्यामुळं थोडं लूज बसतं. तर तुम्हाला एक काळजी काय घ्यायची आहे की ह्याच्यामध्ये टेफ्लॉन टेप समांतर लावून एकदम व्यवस्थित प्रेस करून तुम्हाला बसवायचं आहे मित्रांनो, आणि मगच ही होईल, व्यवस्थित बसेल. आता आम्ही कसं फिटिंग करून बसवलंय, आता हे आम्ही मुलांना सांगतो की बाबा हे बुशसुद्धा बसवून द्या. आता हे पुढच्या बाजूला ही बसवलं, आता हे चालू केलं की ह्या पद्धतीनं तुम्हाला पिचकारी चालू होते बघा. ह्याचा ही फवारा बघा तुम्ही कसं आहे. आणि जर पिचकारी पाहिजे असेल तर पूर्ण ढिलं करायचं, तुम्हाला इथून किती लांब पिचकारी जाते बघा. बघा बघा मित्रांनो, इथून जवळजवळ 20 ते 30 फुटापर्यंत इकडे पिचकारी जाते. या बाजूला ह्या झाडापर्यंत, या बाजूला बघा किती जाते बघा. आणि जर फवारणी करायची असली तर, पण ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, पाणी जे आहे ते जास्त प्रमाणात जातं. मगाशी जो नोझल आहे त्याच्यापेक्षा पाणी जास्त प्रमाणात जातं. तर अशी ही फवारणी तुम्ही करू शकता आणि पाठीवरचा पंप घ्यायची बिलकुल गरज नाही मित्रांनो. आंब्याची बाग वगैरे जर असेल तरी सुद्धा तुम्हाला ह्याला काठी जर बांधली अशी तर उंच तुम्ही अशी फवारणी करू शकता. तर अशा पद्धतीनं व्हिडिओ आहे बघा. बघा किती लांब पिचकारी जाते, त्या नारळाच्या झाडापर्यंत जाते. म्हणजे हे आणि ह्या नारळाच्या झाडातलं अंतर 10 फूट आहे आणि का 15 आहे रोहन?
15.
15 फूट आणि 15 फूट 30 फुटापर्यंत ही पिचकारी जाते बघा. बघा मित्रांनो, आणि ऑटोकट सिस्टीम सुद्धा आहे. ही बंद केलं की या ठिकाणी तिकडं मशीन बंद होते बघा. इथून मी बंद चालू करतो, तुम्ही जावा तिथं मशीन पशी जावा, इथून मी बंद चालू करतो. तर मित्रांनो बघा, आता मी इथं आहे. आता रोहन मला तिथून दाखवल की कशा पद्धतीनं बंद चालू करतोय आपण ते. हां, लांबच थांबा मशीन पशी, तिकडून पड्याल ना काढा, पड्याल ना. हो मित्रांनो बघा, चालू करू का? हो का, चालू झाली असेल मशीन. चालू झाली का रोहन? आता बंद करतो. हो, बंद झाली.
चालू बंद होती बघा. ह्याला ऑटोकट सिस्टीम म्हणायचं. तर अशा पद्धतीनं आहे मित्रांनो. तर धन्यवाद. जर तुम्ही ऑफर सांगायची राहिली, आता पाणी संपलं असेल तर ऑफर लक्षात घ्या. एक अशी ऑफर आहे मित्रांनो की आता तुम्हाला ही शुगर किंग ट्रॅक्टर कंपनी तुम्हाला बघितलीच असेल तर मी रोहनला अजून दाखवायला होतो. रोहन, शुगर किंग आपली ट्रॅक्टर कंपनी दाखवा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी शेतकऱ्याच्या मुलाची sugar king tractor company Pandharpur या ठिकाणी आहे. तुम्ही इथं येऊ शकता. आणि ही जी इंजेक्टर आहे ही 328 फूट पाईप आणि हे मशीन तुम्हाला एक ऑफर मी देत आहे. तुम्हाला 6,500 रुपयाला 100 मीटर पाईप, ही स्टीलचं 2 गन, चार्जर, सगळं निप्पल वगैरे मागाशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सध्या सगळं तुम्हाला 6,500 रुपयाला बसेल मित्रांनो. आणि जर तुम्ही इथून घेऊन गेला पंढरपूरवरून तर तुम्हाला 500 रुपये डिस्काउंटसुद्धा आपण देण्यात आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.